सिन्नर तालुक्यातील मुसळगाव MIDC येथील आदिमा ऑर्गॅनिक केमिकल कंपनीला भीषण आग लागल्याची घटना शुक्रवारी दुपारच्या सुमारास घडली. या परिसरात जवळपास 100हून अधिक केमिकल कंपन्या आहेत. या कंपनीत क्रोनिक केमिकलचा वापर केला जातो. या क्रोनिक केमिकलला आग लागू नये म्हणून खबरदारी घेतली जात आहे. सदर आग ही शॉर्ट सर्किटमुळे लागल्याचा अंदाज वर्तवण्यात येत आहे. आग आटोक्यात आणण्यासाठी घटनास्थळी सिन्नर नगर परिषद अग्निशामक मुसळगाव MIDC अग्निशामक इंडिया बुल कंपनीच्या अग्निशामक दलाच्या गाड्या मागवण्यात आल्या होत्या. मात्र आगीने रौद्र रूप धारण केल्याने नाशिकहून देखील अग्निशमन दलाच्या गाड्या मागवण्यात आल्या आहेत. अग्निशामक दलाकडून आग आटोक्यात आणण्याचे प्रयत्न सुरू आहेत. सुदैवाने यात कुठल्याही प्रकारची जीवितहानी झाली नाही, मात्र मोठ्या प्रमाणात वित्तीय हानी झाली असल्याचा अंदाज आहे. घटनास्थळी सिन्नरचे तहसीलदार सुरेंद्र देशमुख, sinnarpolice ठाण्याचे अधिकारी कर्मचारी, MIDC police ठाण्याचे अधिकारी कर्मचारी व वावी पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी घटनास्थळी हजर होते. आगीचे लोळ इतके मोठे होते की सुमारे 10 ते 15 किलोमीटर अंतरावरून फक्त धूरच धूर दिसत होता. अद्यापपर्यंत आगीवर नियंत्रण मिळवता आले नसून आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. कंपनीतील कामगार सुदैवाने चहाची सुट्टी झाल्यामुळे कंपनीच्या बाहेर होते अशी माहिती मिळत आहे. मात्र संपूर्ण चित्र हे आग आटोक्यात आल्यानंतर स्पष्ट होणार आहे. भीषण आग सुरू असताना मोठमोठ्या स्फोटाचा आवाज दूरदूरपर्यंत ऐकू येत असल्याने परिसरात भीतीचे वातावरण पसरले होते. स्फोटाचे आवाजही येत असल्याचे परिसरातील नागरिकांनी सांगितले. या कंपनीच्या बाहेर सिन्नर तालुका सहकारी औद्योगिक वसाहतीचे चेअरमन नामकर्ण आवारे, व्यवस्थापक कमलाकर पोटे तसेच मुसळगाव MIDCचे पोलीस निरीक्षक यशवंत बाविस्कर हे तळ ठोकून होते. तसेच अग्निशामक बंब कोपरगाव, संगमनेर साखर कारखाना, नाशिक इंडिया बुल, सिन्नर MIDC वरून सुमारे 30 ते 35 बंब पाचारण करण्यात आलेले असून आग विझवण्याची शर्थीचे प्रयत्न अग्निशामक जवान करीत आहेत. लवकरात लवकर आग आटोक्यात यावी यासाठी सर्व प्रयत्न करताना दिसत आहेत. आग कशामुळे लागली याचे कारण अजून स्पष्ट झाले नसून आग कशी लवकरात लवकर विझवता येईल यासाठी सर्वजण प्रयत्न करीत आहेत. त्यांच्या प्रयत्नांना 90% यश आल्याने काही प्रमाणात आग आटोक्यात आली आहे. आग अतिशय भीषण असल्याने आगीचे लोळ अनेक किलोमीटरवर दिसत आहेत. कंपनीत 15 ते 20 कामगार काम करीत होते, पण आग लागण्याच्या अगोदरच ते बाहेर आलेले असल्याने मोठा अनर्थ टळला. आगीच्या दुर्घटनेनंतर सिन्नर तालुक्यातील आरोग्य यंत्रणा ॲक्शन मोडवर ठेवण्यात आली आहे. तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर मोहन बच्छाव, सिन्नर उपजिल्हा रुग्णालयाच्या अधीक्षक डॉक्टर वर्षा लहाडे यांचेसह सर्व वैद्यकीय अधिकारी, नर्सिंग स्टाफ उपजिल्हा रुग्णालयात सज्ज होता. 4 ते 5 रुग्णवाहिका देखील तैनात ठेवण्यात आल्या होत्या. वावी, देवपूर येथील रुग्णवाहिकांसह तेथील वैद्यकीय स्टाफला देखील तयार राहण्यास सांगण्यात आले.
दोडी येथील ग्रामीण रुग्णालयात देखील आवश्यक त्या सज्जता ठेवण्याच्या सूचना देण्यात आल्या. सायंकाळनंतर औद्योगिक वसाहत परिसरात सर्वत्र धूर पसरला होता. त्यामुळे तेथील नागरिकांना काही प्रमाणात डोळे चुरचुरणे तसेच घशाला खवखवणे असे प्रकार देखील जाणवत असल्याचे समजले. SCN न्यूजसाठी ऋषिकेश घोलप, सचिन सोनवणेसह यश धनगर.
सर, इथं आग लागली, त्या आगीबद्दल सर आपल्याला काही थोडी काही जानकारी वगैरे असेल तर ती सांगा.
आज सिन्नर तालुका औद्योगिक सहकारी वसाहत मर्यादित सिन्नर या संस्थेमध्ये साधारण 4 वाजून 15 मिनिटाच्या दरम्यान आदिमा ऑर्गॅनिक प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीत एक शॉर्ट सर्किटचा सांगण्यात आले प्रथमदर्शनी की शॉर्ट सर्किटमुळे आग लागली आणि ती रासायनिक कंपनी असल्यामुळे त्या रसायनाने जरा पेट घेऊन आणि आगी म्हणजे मोठ्या प्रमाणात ही आग वाढली. दरम्यान जगात आमची जी सिन्नर सहकारी औद्योगिक वसाहत संस्था आहे, मी स्वतः चेअरमन, आमचं स्टाफ, आमचे सर्व संचालक मंडळ यांनी ताबडतोब या ठिकाणी धाव घेऊन आणि नाशिकचे 2 ते 3 बंब अग्निशमन बंब, सिन्नर नगरपालिका, इंडिया बुल, माळेगाव MIDC, Kopargaon नगरपालिका, संगमनेर नगरपालिका, संगमनेर सहकारी साखर कारखाना या सर्वांकडे आम्ही संपर्क साधून आणि तातडीने हे बंब बोलवून आणि तातडीने ही आग कशी विझवली जाईल यासाठी आम्ही सर्व प्रयत्न केला. आमच्या संस्थेच्या संचालक मंडळाबरोबरच इतर आमचे काही रासायनिक उत्पादन करणारे सर्व जे काही केमिकलमधले जे तज्ज्ञ लोक आहे आम्ही त्यांनाही तातडीनं बोलून घेतलं आणि या तांत्रिक बाबीमध्ये आपल्याला नेमकं काय करता येईल यासाठी आम्ही सर्वांनी प्रिकॉशन घेतली आणि ह्या कंपनीच्या चारही बाजूला ज्या इतर कंपन्या आहे त्या कंपनीमध्ये सुद्धा ही आग वाढली जाऊ नये यासाठी आम्ही सर्व नियोजन करून आणि चहूबाजूंना बंब उभे करून आणि ती आग बऱ्यापैकी आटोक्यात आलेली आहे. आत्ताची जी सिच्युएशन आहे 90 ते 95% आग आटोक्यात आलेली आहे आणि थोड्याच वेळामध्ये आता 8 ते 10 बंब या ठिकाणी उभे असल्यामुळे
सर, आपल्या कंपनीतल्या जे कामगार बंधू आहेत त्यांची काही तुम्हाला माहिती सांगू शकाल का तुम्ही?
ज्या वेळेला आग लागली त्यावेळेला ते कामगार तिथले ट्रेन आहे ताबडतोब त्यांच्या लक्षात आल्यानंतर ते सर्व बाहेर पळाले आणि त्यांनी आम्हाला मदतीची हाक दिली आणि आम्ही त्याप्रमाणे सर्व त्यांच्या पाठीमागे मदत उभी केली आणि त्याप्रमाणे या मदतीच्या माध्यमातून मी या निमित्ताने या सर्व अग्निशमन यंत्रणा जी आहे, नाशिक असेल, माळेगाव MIDC असेल, आपली इंडिया बुलची असेल किंवा कोपरगाव नगरपालिका कारखाना आणि संगमनेर सहकारी साखर कारखाना, आमचे इथले लोकल मुसळगावचे येथील खाजगी पाण्याचे टँकरवाले ह्या सर्वांनी अतिशय या 2 तासामध्ये अतिशय मेहनत घेऊन आणि पाणी पुरवठा करून आणि ही आग आटोक्यात आणण्यासाठी मोठा प्रयत्न केला आहे. आता धोका टळलेला आहे, त्याच्यामुळे अधिक काही मी जास्त बोलू इच्छित नाही.